नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे प्रचार आणि प्रसार सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सगळेजण राजकीय पक्ष असतील त्याच्यातील काही जण एकमेकांना पाठिंबा देण्यासाठी पुढे येतात, बिनशर्त पाठिंबा देत आहेत. पण त्याच्यातच महत्त्वाची चर्चा चालू आहे ती मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याची, कारण त्यांनी जो लढा लढवला त्याच्यामध्ये भरपूर जणांचा समावेश आहे. जर बघितलं मराठा समाजातील लोकांनी एकत्रितरित्या चांगल्या प्रकारचा लढा लढवला होता, म्हणून काही जण मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा आणि त्यांच्या फोटोचा चर्चा करून प्रचार करून मतं मिळवण्याचा एक प्रयत्न चालू आहे. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये काही जण अपक्ष उमेदवार उभे राहिले असतील, काही राजकीय पक्षाकडून उभे राहिले असतील, पण मराठा समाजातील आरक्षणाचा एक अजेंडा घेऊन नाव घेऊन पुढे येत आहेत आणि लोकांकडे मत मागण्यासाठी एक प्रयत्न चालू आहे. आता जर बघितलं असेल प्रचार आणि प्रसारामध्ये काही जण व्यक्ती येत आहेत आणि मनोज जरांगे पाटलांचं नाव घेऊन मी मराठा समाजातील आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी चांगल्या प्रकारे काम केलं, मग अशा प्रकारचं एक मागणी पत्र घेऊन लोकांपुढे येऊन मत मागण्याची काय गरज आहे? कारण सत्तेत असो किंवा विरोधात असो, ज्यावेळेस लढा चालू होता त्यावेळेस तुम्ही का सर बिनशर्त पाठिंबा दिला नाही? आतापर्यंत तुम्ही पाठिंबा दिला नाही तर इथून पुढे काय देणार आहे याची शाश्वती सुद्धा नाही. मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाला आणि अपक्षाला जाहीर पाठिंबा दिला नाही आणि ते देणारही नाहीत, हे सगळ्यांनी एक काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा वापर करून काही जण बिनशर्त पाठिंबा दिलाय मनोज जरांगे पाटलांना असं सांगतायत, पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही पक्षाला आणि राजकीय अपक्षाला पाठिंबा जाहीर केला नाही, हे लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या लढ्यानिमित्त लोकांना एकत्रित करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलंय आणि त्याचा कुठेतरी या राजकारणामध्ये फायदा घेण्यासाठी काही उमेदवार उतरले आहेत. पण एक उमेदवार नाही, चार पाच चार पाच उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये उतरले, त्याचा अर्थ स्वतःचा राजकीय स्वार्थ भागवण्यासाठी ते उतरले आहेत. कारण कुठल्याही गोरगरीब लेकरांचा विचार करून ते आपल्या मतदारसंघात उतरले नाहीत. कारण जर विचार केला असता तर एकच उमेदवार उभा राहिला असता, चार पाच उमेदवार उभे राहिले नसते जर सगळ्यांनी विचार केला असता तर. पण याच्यामध्येच प्रचार आणि प्रसार करण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे बघितलं असेल सोशल मीडियावर काही मराठा समाजातील मुलांनी अडवणूक केल्यानंतर एका उमेदवाराने उत्तर दिलं की मराठा समाजातील मुलांना आरक्षण देऊ आणि जर आरक्षण देता नाही आलं तर मोदी साहेबाला विनंती करू की घटना दुरुस्ती करण्यासाठी. घटना दुरुस्ती करण्याला आपल्या बापाची सातबारा आहे का? म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा पाहिजे तेव्हा आपण फेरफार करू शकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा बदला आदला बदल करू शकतो. ते आपल्या घरची काय सातबारा आहे का जेणेकरून प्रत्येक वेळेस आदला बदल करण्यासाठी? मग मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारची मर्यादा न वाढून जे महत्त्वाचा लढा चालू होता त्यांनी कुठल्या प्रकारचा संविधानामध्ये बदल न करण्याचा सल्ला दिला होता. पण जे महत्त्वाची गोष्ट होती संविधान न बदलता सुद्धा ते महत्त्वाचा प्रश्न सुटला असता अशा मनोज जरांगे पाटलांनी सल्ला दिला होता. पण आता काही जण उमेदवार सांगतायत की आम्ही अशा प्रकारचा बदल करू, तशा प्रकारचा बदल करू. जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये असताल, जेव्हा तुम्ही विरोधात असतात तेव्हा तुम्हाला काय सुचत नाही. आताच या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसारामध्ये लोकांना भुरळ पाडून त्यांचे मतं आपल्याकडे कसे वळवायचे हे का कळतं? हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आश्वासन.
आश्वासनाचा डोंगर हा डोक्याच्या वर चढलाय. लोकांनी विचार करायची गरज आहे, लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. कारण सध्या जर बघितलं हा काळ महत्त्वाचा आहे, कारण या काळावरच पुढचे पाच वर्षे टिकणार आहेत. तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत आश्वासनाचा डोंगर आपल्या डोक्याच्या वर गेलाय आणि डोक्याच्या वर गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे माती होते आणि माती व्हायची असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं तुम्हाला दिशाभूल करणार आणि तुमचं मत वळवणार. त्यामुळे योग्यरित्या निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण या निवडणुकीमध्ये तुमचं मत हे विकासात्मक मुद्द्याला गेला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण करून जर तुमच्यापाशी मत मागण्यासाठी येत असतील तर तुम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर योग्यरित्या विकासात्मक मुद्द्यावर द्या, जेणेकरून आतापर्यंत जे काही आता आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येकाच्या जे काही विकासात्मक मुद्दे असतील, बेरोजगारांचा प्रश्न असेल, गोरगरीब लेकरांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, याबद्दल कोणी आवाज उठवला याचा विचार करणं गरजेचं आहे. सध्या ही काळ जर तुम्ही नाही विचार केला तर पाच वर्षे बोंबलत बसावं लागेल. तुम्ही बघितलं असेल असा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काही जण पुढे येतात आणि जी न होणारी गोष्ट आहे ती करून दाखवणार हे सुद्धा आश्वासन देत आहेत. शंभर टक्के लोकांना माहिती आहे कोणती गोष्ट होते कोणती गोष्ट होत नाही. मेन महत्वाची गोष्ट आहे त्या मतदारसंघातला विकास कशा प्रकारचा झालाय, लोकांची बेरोजगारी कमी झाली का, गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी तरतूद केली का, या मुद्द्याकडे कुठल्याही प्रकारचा राजकारणामध्ये प्रचार आणि प्रसार दिसत नाही. पण जातीवादी करून याच्यामध्ये मतपेटी आपल्या बाजूने कशी ओढायची हे सगळीकडे षडयंत्र चालू आहे. आणि तितक्यातल्या तितक्यात मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातील लोकांना एकत्रित करून जे काही बांधून ठेवलं त्याचं कारण काय, हा लढा यशस्वी व्हावा, पण त्याचा उपयोग करून याच्यातील मत फोडणी करण्याचा प्रयत्न सगळीकडून षडयंत्र चालू आहे. कारण याच्यातले चार पाच उमेदवार उभे केले तर शंभर टक्के याचा विभागणी होऊन कुठल्याही प्रकारचं याचं मत चांगल्या विकासात्मक मुद्द्याला जाणार नाही, ते जाग्यावर जिरणार, अशा प्रकारचा प्रयत्न चालू आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सल्ला दिलाय की आपण कुठल्याही प्रकारच्या राजकीय पक्षाला आणि अपक्षाला पाठिंबा दिला नाही, लोकांच्या मनावर आहे, ज्यांनी विकास केलाय, ज्यांनी चांगल्या प्रकारे समर्थन दिलं होतं, चांगल्या प्रकारे मतदारसंघात विकास केलाय त्यांना मत देण्याचा प्रयत्न करा, असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलंय. कारण त्यांचा कुठल्याही प्रकारचा राजकीय प्रश्न नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. राजकीय प्रश्न असणारे लोक एकमेकांना पाठिंबा बिनशर्त देतात, पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही राजकीय पक्षाला आणि अपक्षाला पाठिंबा दिला नाही, हे लोकांनी कळणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत काही जण मराठा समाजाचा अजेंडा घेऊन लोकांपर्यंत पोहोचतायत की आम्ही अशा प्रकारचा आरक्षणासाठी चांगली लढाई लढली होती म्हणून आमच्या पाठीमागं राहा. अरे मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लढवला त्याच्याबद्दल बघितलं असेल त्यांनी कुठल्याही प्रकारच्या राजकीय पक्षाला आणि अपक्षाला पाठिंबा दिला नाही, हे सुद्धा लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची या निवडणुकीमध्ये दिशाभूल होता कामा नये, जेणेकरून तुमचं मत हे विकासात्मक मुद्द्याला घेणं पाहिजे आणि तुम्ही या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चांगल्या प्रकारचं नेतृत्व तुमच्या मतदारसंघामध्ये उभे राहील आणि तुमचे विकासात्मक कामे होतील, तुमचे महत्त्वाच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटेल, शेतकऱ्यांचा प्रश्न सुटेल, अशा प्रकारचा विचार करून मत देण्याचा प्रयत्न करा. आणि जेवढं होईल तेवढं शंभर टक्के मतदान केलं तर शंभर टक्के नेतृत्व चांगल्या प्रकारे उभं राहतं. मोजक्याच लोकांनी मतदान करून नेतृत्व चांगलं उभं राहत नसतं, त्याच्यासाठी शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येक मतदारसंघातला चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो. आणि जी सध्या चर्चा चालू आहे ती मनोज जरांगे पाटलांची, त्यांनी कुठल्याही प्रकारचा बिनशर्त पाठिंबा कोणत्याही राजकीय पक्षाला आणि अपक्षाला दिला नाही, हे काळजी करून नीट लक्षात घ्या आणि स्वतःचा निर्णय मताच्या पेटीत दाखवा.
ठीक आहे, तर अशा प्रकारचा निर्णय तुम्हाला स्वतःला घ्यायचा आहे ना, तुमचा उमेदवार स्वतः निवडायचा आहे, कोणाच्याही न ऐकता. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.